आपला विषय चालू होता, प्रत्येकाने सद्गुरू करणे हे गरजेचे आहे. त्या सद्गुरूची काय किंमत आहे, त्या सद्गुरूंचा काय महिमा आहे, ते सद्गुरू किती महत्वाचे आहे, हे संत एकनाथ महाराज आजच्या अभंगातून सांगतात. विठ्ठल
विठाला
अभंग संत एकनाथ महाराजांचा आहे. प्रसंग बाळूमामाच्या पालखी सोहळ्याचा आहे. याला साथ संगत आपले गायनाचार्य महाराज मंडळी. गायनाचार्य महाराज मंडळी फार छान आहे, त्यांचा आवाजही फार गोड आहे. एकदा मी कीर्तनातून एक प्रमाण म्हणालो, भाग गेला शिल गेला अवघा झाला आनंद. गायनाचार्य पाठीमागे म्हणाले, भाग्या मेला शिमग्याला अवघा झाला आनंद. मी म्हटलं, भाग्या मेला कुठं आनंद होत असतो का? दुसरा गायक तर त्याच्यापेक्षाही वरचढ. मी म्हणालो, शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. तो म्हणाला, शिवभोळा चक्रमूर्ती त्याची माय माझी चुलती. मी म्हटलं, त्या शिवाला त्या भोळाला मायच नाही तर ती तुझी चुलती कशी? विठ्ठल विठ्ठल.
विठाला
पण आपले गायनाचार्य फार छान आहे. तसेच आपले मृदुंगाचार्य, मृदुंगाचार्य ही फार छान आहे. मृदुंगाचार्य गोरक्षनाथासारखे आहे. गोरक्षनाथ मृदुंगातून बोल काढत होते, चलो मचिंदर गोरकाया, चलो मचिंदर गोरकाया, असे उत्कृष्ट आपले मृदुंगाचार्य आहात. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला
तसेच आपले टाळकरी, टाळकरी ही फार छान आहे. तसेच आपले विनेकरी बाबा, विनेकरी बाबा ही फार छान आहे. एका ठिकाणी कीर्तनात विनेकरी बाबा सारखे नाचायचे, सारखे नाचायचे. मी त्या बाबांना कीर्तन झाल्यानंतर मी बाबांना विचारलं, बाबा तुमचा परमार्थ विषय किती भाव आहे नाही का? बाबा म्हटले, अहो महाराज कशाचा भाव आणि कशाचं काय. मी म्हटलं, मग कीर्तनात विना घेऊन तुम्ही सारखे नाचायचे, सारखे नाचायचे. बाबा म्हणाले, महाराज नाचत नव्हतो, नाचत नव्हतो, माझ्या धोत्रात झुरळ घुसलं होतं, ते झटकीत होतो. मी जशा उड्या मारायचो ते तसं तसं वर जायचं, मी जशा जशा उड्या मारायचो ते तसं तसं वर जायचं. मी म्हटलं, महाराज बाबा निघलं का झुरळ? बाबा म्हटले, कीर्तन संपलं पण झुरळ काही निघालच नाही. विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
तसेच आपले कार्यकर्तेही फार छान आहे. नाही तर काही काही ठिकाणी भला मोठा मांडव असतो, भला मोठा मांडव आणि ऐकायला पाच पांडव, भला मोठा मांडव आणि ऐकायला पाच पांडव. त्या मांडवात तर मुलंच क्रिकेट खेळतात. एकदा एका ठिकाणी माझं कीर्तन होतं, मी कीर्तनाला चाललो होतो. त्या मांडवात मुलं क्रिकेट खेळत होती. एकाने हा बॉल मारला ता धपकन माझ्या छताडात लागला. मी बदकन खाली पडलो. तिथून उठवायला मला एक बाबा आले. मला उठवता उठवता तेच माझ्या बोकांडी पडले. त्यांचं वजन होतं 100 किलो. मी खाली दबलो ना, कसा तरी बाहेर निघालो. परत त्या गावात कार्यक्रमालाच गेलो नाही. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
मी ज्यांचं ज्यांचं नाव घेतलं ते देव आहेत देव, आणि मी ज्यांचं ज्यांचं नाव घेतलं ते देव आहेत देव, आणि मी ज्यांचं ज्यांचं नाव नाही घेतलं ते महादेव आहेत महा. अशा सर्व देवांना आणि महादेवांना वंदन आणि चिंतनाला प्रारंभ. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
गरीब माणूस श्रीमंत होण्याची इच्छा करतो, तो श्रीमंत माणसामध्ये सुख शोधतो. अंबानीला जाऊन विचारा ते सुखी आहे का? उत्तर मिळेल नाही. श्रीमंत माणूस निरोगी होण्याची इच्छा करतो, तो निरोगी माणसामध्ये सुख शोधतो. इलाज करणाऱ्या डॉक्टरांना विचारा ते सुखी आहे का? उत्तर मिळेल नाही. असुशिक्षित माणूस सुशिक्षित होण्याची इच्छा करतो, तो सुशिक्षित माणसामध्ये सुख शोधतो. जे सुशिक्षित बेकार आहे त्यांना जाऊन विचारा ते सुखी आहे का? उत्तर मिळेल नाही. वांश लोक पुत्र प्राप्ती होण्याची इच्छा करतात, ते पुत्रामध्ये सुख शोधतात. ज्याने त्याने आपापल्या मनाला विचारा की माझ्या मुलामुळे मी सुखी आहे का? उत्तर मिळेल नाही. आणि असेलच जे माता पिता आपल्या मुलामुळे सुखी, तर त्यांना माझे त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार.
असत्यधारी माणूस सत्यधारी होण्याची इच्छा करतो, तो सत्तेमध्ये सुख शोधतो. मंत्र्यांना जाऊन विचारा ते सुखी आहे का, उत्तर मिळेल नाही. सून सासू होण्याची इच्छा करते, ती सासू पदामध्ये सुख शोधते. सासूला जाऊन विचारा ती सुखी आहे का, मुळीच नाही. सून सासू मरावं म्हणून तर खंडेरायाला नवस करते.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू,
तुझं करीते ना.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू.
मरुदर सासू खंडेराया, मरुदर सासू खंडेराया,
मरुदर सासू खंडेराया, मरुदर सासू खंडेराया,
मरुदर सासू खंडेराया, मरुदर सासू खंडेराया. सासू मेल्यावर तुटेल आसरा, सासू मेल्यावर तुटेल आसरा, सासू मेल्यावर तुटेल आसरा, सासू मेल्यावर तुटेल आसरा,
सासू मेल्यावर तुटेल आसरा, सासू मेल्यावर तुटेल आसरा, सासू मेल्यावर तुटेल आसरा, सासू मेल्यावर तुटेल आसरा,
तुटेल आसरा, तुटेल आसरा.